उद्योग आणि कामगार हे एकाच रथाचे दोन चाके असून आजच्या घडीला उद्योगात कामगारांची कमतरता उद्योजकांना नेहमीच भासत असून कुशल आणि प्रशिक्षित कामगार मिळणं देखील कठीण झाले असल्याने लाडकी बहीणबरोबर लाडका भाऊ योजना आणली असून महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षित विद्यार्थ्यांना लाभ मिळणार असल्याने ही योजना जास्तीत जास्त विद्यार्थी तसेच उद्योजकांपर्यंत पोहोचवण्यासाठी महाराष्ट्र शासन आणि निमा यांच्या संयुक्त विद्यमानाने निमा हाऊस विभागीय कार्यशाळेचे आयोजन करण्यात आलेले होते. या कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने करण्यात आली. तसेच यावेळी उपस्थित मान्यवरांचा पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. कुशल कामगारांची तूट कायम जाणवत असून मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमुळे ही तूट भरून निघेल असा विश्वास निमाचे अध्यक्ष धनंजय बेळे यांनी यावेळी आपल्या प्रास्ताविकातून व्यक्त केला.
उद्योग आणि कामगार हे दोन चाकांची गाडी आहे आणि आज इंडस्ट्रीमध्ये, ट्रेडमध्ये, व्यवस्थापनामध्ये जवळपास 35 ते 40% प्रचंड मोठा शॉर्टफॉल हा सातत्याने जाणवतो आहे आणि याकरता कुशल प्रशिक्षित असे कामगार असणं ही खूप काळाची गरज झालेली प्रचंड निकड आहे. आणि अशा वेळी महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना आणली आणि त्यामध्ये इंटर्नशिपद्वारे ह्या विद्यार्थ्यांना विद्यावेतनसुद्धा शासनामार्फत दिलं येत आहे. हे खूपच चांगली ट्रेड आणि इंडस्ट्रीच्यासाठी खूप चांगली आणि एक वेलकमिंग करणारी घटना या निमित्ताने सुरू झालेली आहे. आम्ही सर्वांनी या योजनेचं स्वागत करत असतानाच आज सर्व जिल्ह्यातल्या पाचही जिल्ह्यांमधल्या ट्रेड ऑर्गनायझेशन्स असतील, इंडस्ट्री ऑर्गनायझेशन्स असतील, ह्या सर्वांना याचा अवेअरनेस व्हावा आणि जास्तीत जास्त युवकांना, युवतींना यामध्ये कसं सामावून घेता येईल याबाबतची याच कार्यशाळा माननीय विभागीय आयुक्त गेडाम साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली झाली आणि सर्वच संघटनांच्या प्रतिनिधीला याचा खूप स्वागत केलेलं आहे. नक्कीच येणाऱ्या काळामध्ये या माध्यमातून जास्तीत जास्त युवकांना, युवतींना रोजगार मिळेल अशी खात्री आम्हाला आहे आणि याचा प्रचार प्रसार करण्याकरता निमा सर्वतोपरी प्रयत्नशील राहणार आहे.
मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना ही युवक व युवती या दोघांसाठी अत्यंत लाभदायक आहे. शासन 6 महिन्यांसाठी विद्यावेतन देणार असल्याने मॅन्युफॅक्चरिंग, सेवा, व्यापार, ट्रान्सपोर्ट, बँका, पर्यटन आदी सर्व क्षेत्रातील लोकांनी या योजनेचा आवर्जून लाभ घ्यावा. कुशल कामगार घ्यायचे असेल तर घ्या, क्लरिकल जॉबसाठी तुम्ही निवडू शकता. या योजनेसाठी प्रॅक्टिकल मुद्दे समजावून घ्या, असे आवाहन विभागीय आयुक्त प्रवीण गेडाम यांनी यावेळी केले.
महाराष्ट्राने मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना जी सुरू केली आहे, त्याच्यामध्ये सर्व शासकीय आणि खाजगी या आस्थापना, मग ते उद्योग असतील, बँका आहे, सर्व्हिस इंडस्ट्री आहे, tourism industry, hotel, restaurant, hospital अशा सगळ्या प्रकारच्या आस्थापनांमध्ये इंटर्न्स घेण्यासाठी 6 महिन्यासाठी योजना केलेली आहे. त्याच्यामध्ये त्याच्या शैक्षणिक पात्रतेनुसार 6,000 ते 10,000 रुपये असं विद्यावेतन सरकार देणार आहे. त्याच्यामुळे आजचा हा कार्यक्रम याच्यासाठी होता आणि मी याचा पुनरुच्चार करतो की सर्व जे काही खाजगी विशेषतः आस्थापना आहेत त्यांनी या योजनेचा फायदा घेऊन शासनाच्या मार्फत प्राप्त होणाऱ्या विद्यावेतनावर त्यांच्या आस्थापनामध्ये इंटर्न्स किंवा विद्यार्थी विद्यार्थिनी घ्यावे. मग त्यांना त्याच्यातून जे काही प्रशिक्षण कौशल्य त्यांचं विकसित होईल त्यानुसार त्यांना पुढे मार्केटमध्ये किंवा त्याच आस्थापनेमध्ये त्यांना जॉब्स पण मिळू शकतील आणि या निमित्ताने त्यांचं एक स्किलिंगचं पण काम होईल. म्हणजे हे आस्थापनांना एक प्रकारे मला वाटते नवीन टॅलेंट अट्रॅक्ट करण्यासाठी खूप चांगली योजना आहे. त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा असं मी आवाहन याद्वारे करतो.
यावेळी व्यवसाय व प्रशिक्षण संस्थेचे संचालक रवींद्र मुंडासे आणि कौशल्य विकास विभागाचे उपायुक्त सुनील सौंदाणे यांनी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेबाबत माहिती दिली.
महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता विभागाच्या मार्फत मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू करण्यात आलेली होती. या योजनेचे जास्तीत जास्त प्रचार आणि प्रसिद्धी होण्यासाठी माननीय विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम सरांनी विभागीय लेवलची एक इंडस्ट्रियल मीट आयोजित करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्यानुसार आज निमाच्या सहकार्याने Nashik येथे या मीटचं आयोजन करण्यात आलं होतं आणि या मीटसाठी औद्योगिक क्षेत्रातल्या सर्व जेवढ्या काही संघटना आहेत त्यांचे प्रतिनिधी, निमाचे सर्व प्रतिनिधी हे उपस्थित राहिले. आज या योजनेअंतर्गत जेवढे काही माहिती होती योजनेची त्याचं पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन आपण दिलेलं आहे आणि योजना ही लोकांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचवण्याचं आवाहन सर्व उद्योग घटकांना केलेलं आहे आणि निश्चितच या योजनेचा सर्वांनी लाभ घ्यावा. याबाबत जर कुठल्याही प्रकारच्या अडचणी असतील तर आमच्या जिल्ह्याच्या जे काही सहाय्यक आयुक्त आहेत, कौशल्य विकास, रोजगार आणि उद्योजकता मार्गदर्शन केंद्र यांच्याशी आपण संपर्क करावा असं मी आवाहन करतो आणि सर्व इंडस्ट्रींनी याच्यात सहभागी व्हावं.
मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना ही महाराष्ट्र शासनामार्फत राबवण्यात येत आहे आणि ती नुकत्याच ही योजना चालू झालेली आहे आणि या योजनेला मोठ्या प्रमाणात प्रचार आणि प्रसार करण्यासाठी व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण विभागामार्फत तसेच रोजगार व स्वयंरोजगार विभागामार्फत याला प्रामुख्याने प्रसिद्धी देण्यासाठी पूर्ण Nashik विभागामधील पाचही जिल्ह्यातील विविध औद्योगिक संघटनाचे पदाधिकारी, त्याचबरोबर उद्योजक या सर्वांच्या समवेत एक चर्चासत्र आयोजित करून त्या माध्यमातून या योजनेच्या संदर्भातील सर्व काही अत्यंत विश्लेषणात्मक ठळक मुद्दे मांडणे आणि योजनेची चांगल्या रीतीने माहिती देणे यासाठी Nashik विभागीय स्तरावरील हे उद्योजकांचं रिजनल लेवल इंडस्ट्री मीट आयोजित केलेलं आहे. आणि याच्यामध्ये निमाचंही खूप चांगल्या रीतीने सहकार्य लाभलेलं आहे. निमामार्फत श्रीयुत बेळेसाहेब, त्याचबरोबर निमाचे सेक्रेटरी श्रीयुत पांचाळ सर आणि त्याचबरोबर आपले रोजगार स्वयंरोजगाराचे उपायुक्त माननीय सैंदाडे सर यांच्या या आपल्या सर्वांच्या संयुक्त विद्यमाने सर्वांच्या समवेत ही आजची रिजनल इंडस्ट्री मीट आम्ही इथे घेतलेली आहे. इथं मोठ्या संख्येने पाचही जिल्ह्यातील विविध औद्योगिक संघटनांचे पदाधिकारी उपस्थित राहिलेले आहेत आणि त्याचबरोबर उद्योजकही उपस्थित होते आणि या सर्वांनी या चर्चासत्रामध्ये भाग घेऊन योजनेची माहिती करून घेतली आणि त्यांच्या योजनेच्या संदर्भातील ज्या काही शंका कुशंका होत्या त्याच्या विचारणा होऊन आणि त्याच्यावर त्यांना समर्पक आणि समाधानकारक असे त्यांच्या ज्या काही समस्या असतील, अडीअडचणी असतील त्यावर पर्याय सुचवण्यात आलेले आहेत आणि त्यांना योग्य रीतीने आज मार्गदर्शन करण्यात आलेलं आहे. आणि सर्व औद्योगिक संघटनामार्फत त्यांच्या पदाधिकारी मार्फत या चर्चासत्राचं त्यांनी कौतुक केलेलं आहे. मनापासून त्यांनी या म्हणजे ते समाधानी आहेत आणि त्यांच्यासाठी हे चांगला असा क्षण किंवा महत्त्वाचा असा एक योजनेची माहिती देणारा आहे समारंभ किंवा उपक्रम हा त्यांच्यासाठी झालेला आहे. त्यांनी समाधान व्यक्त केलेलं आहे आणि त्यांनी स्वतःही या सर्व पदाधिकाऱ्यांनी ग्वाही दिलेली आहे की आम्ही हे आमच्या पदाधिकारी किंवा संघटनेच्या मार्फत त्यांचे जे काही त्यांच्या अंतर्गत सदस्य असतील, उद्योजक असतील, त्यांच्यापर्यंत ही योजना पोहोचवून ही योजना सक्सेसफुल करून द्यायचं हे त्यांनी आज इथे उद्दिष्ट किंवा त्यांचं हेतू सांगितलेला आहे आणि त्याच्यामध्ये सर्व प्रकारचं सहकार्य देण्याचं त्यांनी आश्वासनही दिलेले आहे. आम्हाला ही खात्री आहे की ही योजना 100% सफल होणार आहे.
या कार्यक्रमास जळगाव, धुळे, नंदुरबार, नगर या जिल्ह्यातील उद्योग, व्यापार अशा सुमारे 26 संघटनांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच या कार्यक्रमप्रसंगी निमा अध्यक्ष धनंजय बेळे, सचिव निखिल पांचाळ, विभागीय सहनिबंधक SV Nikam, bank of महाराष्ट्राचे क्षेत्रीय व्यवस्थापक CB Singh, व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण सहसंचालक रवींद्र मुंडासे, जिल्हा उद्योग केंद्राचे सहसंचालक सतीश शेळके, कौशल्य विकासचे उपायुक्त सुनील सौंदाणे, सहाय्यक उपायुक्त अनिशा तडवी, मनीष रावल, नितीन आव्हाड, कैलास पाटील, आयमाचे उपाध्यक्ष उमेश कोठावदे, सचिन प्रमोद वाघ, गोविंद झा, नाईसचे अध्यक्ष रमेश वैश्य, लघुभारतीचे योगेश जोशी, मंदार पराशर, निपमचे राजेंद्र आचारी, रमेश पवार, अजय जावडा, ललित सुराणा, सोनाली जोशी, किरण वाजे, मिलिंद इंगळे आदी उपस्थित होते. vedhnews साठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.